यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आजची व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे, कारण आता दहावी बोर्ड परीक्षा दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक याचे इम्पॉर्टंट प्रश्न तुमच्यासाठी आपण काढलेले आहेत. तर त्या इम्पॉर्टंट प्रश्नांची रिव्हिजन, असे इम्पॉर्टंट प्रश्न की जे आत्तापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डांच्या परीक्षांना येऊन गेले होते, त्यामुळे ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले सगळे प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो मित्रांनो, व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर लाईक करून टाका, तुमचा प्रत्येक लाईक आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. बघा या ठिकाणी सगळे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेत. आता हा जो प्रश्न आहे पहिला, पुढे दिलेल्या आकृतीमध्ये बरं का, आता प्रश्न आपल्याला नीट पहिलं समजून घेणं गरजेचं आहे की पुढे दिलेल्या ग्रहाची सूर्याभोवतीची परिभ्रमण कक्षा दर्शवणाऱ्या आकृतीचे निरीक्षण करून त्यासंबंधीचे तीन नियम स्पष्ट करा. हा एक प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला दोन हजार वीसला येऊन गेला होता तीन मार्कांसाठी. आता ही जी आकृती दिली, आता ही आकृती नेमकी आपल्याला कुठली दिसते, तर आपल्या लक्षात येईल की ही आकृ आकृती जी आहे ती केपलरच्या नियमाची आहे. ओके, आता केपलरच्या नियमाची आहे, माहिती लिहायचं, ही आकृती क्रेपल केपलरच्या तीन नियमावर आधारित आहे. ओके, मग ते तीन नियम कुठले बाबा? पहिला नियम काय बाबा, ग्रहाची कक्षा ही बघा अशा प्रकारे लंबवर्तुळाकार असते आणि सूर्य बघा या ठिकाणी मुख्य नाभीवरती आहे. ओके, हा पहिला नियम. इथं तीन नियम आहेत ते या ठिकाणी आपल्याला समोर आहेत. पहिला नियम काय बाबा, ग्रहाची कक्षा ही लंबवर्तुळाकार असून सूर्य त्या कक्षेच्या एका नाभीवर असतो. दुसरा मुद्दा काय, केपलरचा दुसरा नियम काय की ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापत असते. म्हणजे ही जी काही सरळ रेषा आहे ती समान कालावधीमध्ये समान क्षेत्रफळ व्यापणार आहे. क्षेत्रफळ आहे की बाबा ए टू बी पर्यंत जायला दहा दिवस लागत असतील, सी टू डी पर्यंत जायला दहा दिवस लागत असेल, ई टू एफ पर्यंत जायला दहा दिवस लागत असेल, तर या कालावधीमध्ये हे जे काही अंतर या ठिकाणी व्यापलेलं आहे त्या ते हे जे काही क्षेत्रफळ व्यापलेलं आहे हे क्षेत्रफळ सगळीकडे समान असणार आहे. आणि तिसरा नियम आहे की इथं सूर्याची नका, ग्रहाची सूर्याभोवतीची परिभ्रमण कक्षा परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या ग्रहाच्या आवर्तन कालाचा वर्ग, म्हणजे आवर्तन कालाचा वर्ग म्हणजे ग्रहाला संपूर्ण हा एक राऊंड मारण्यासाठी, संपूर्ण एक फेरा पूर्ण करण्यासाठी जितका वेळ लागतो त्याचा वर्ग हा ग्रहाच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या, म्हणजे ग्रहाच्या सूर्यापासूनचं जे सरासरी अंतर आहे त्याच्या घनाला समानुपाती असतो. म्हणजे काय बाबा, जर का काळ जर का टी असेल तर टीचा वर्ग, बघा या ठिकाणी काय दिलंय की परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तन कालाचा वर्ग म्हणजे टीचा वर्ग, वेळेचा वर्ग हा समानुपाती असतो. कोणाला समानुपाती असतो? अंतराच्या घनाला. अंतर आहे आर, आरच्या घनाला समानुपाती. म्हणजे अशा प्रकारे हे उत्तर आपल्याला लिहिता येऊ शकतो. तीन नियमांना तीन मार्क. ओके, पुढचा प्रश्न आहे बघा, या ठिकाणी हा प्रश्न दुसऱ्या प्रकरणातला आहे. लिथियम, सोडियम आणि potassium L I N A K या डोबेरायनरच्या त्रिकामध्ये लिथियम व पोटॅशियमचे अणुवस्तुमान अनुक्रमे सहा पॉईंट नऊ आणि ते एकोणचाळीस पॉईंट एक असल्यास सोडियमचे अणुवस्तुमान किती? मार्च दोन हजार एकोणीसला विचारला होता. बघा, लिथियम, सोडियम, पोटॅशियम तिघं जण सुद्धा काय आहे की डोबेरायनरची त्रिके आहेत. मग या त्रिकांमध्ये काय असतं की मधल्या व मधल्याचे जे काही अणुवस्तुमान आहे ते इतर दोघांच्या सरासरी इतकं इतकं असतं. म्हणून आपण काय केलं की या दोघांच्या अणुवस्तुमानाची सरासरी काढली. मग एक सहा पॉईंट नऊ अधिक एकोणचाळीस पॉईंट एक केलं. बघा, सहा पॉईंट नऊ अधिक एकोणचाळीस पॉईंट एक आणि भागिले दोन केलं. आता दोघांची बेरीज आली शेहेचाळीस भागिले दोन बरोबर तेवीस. आता तेवीस जे आहे ते सोडियमचे अणुवस्तुमान आहे, बरोबर. तेवीस हे सोडियमचे अणुवस्तुमान आहे, म्हणून सोडियमचे अणुवस्तुमान तेवीस इतके आहे. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते लिहू शकतो. ठीक आहे, यानंतर तिसरा प्रश्न, प्रकाशाच्या अपवर्तनाचे नियम आपल्याला विचारले होते. दोन वेळा बोर्डाच्या परीक्षेला आला होता, त्याच्यामुळे हा प्रश्न किती इम्पॉर्टंट आहे ते आपल्या लक्षात येईल. तर यातले बरेचसे प्रश्न येण्याची शक्यता बोर्डाच्या परीक्षेला आहे, त्यामुळे हे सगळे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. शक्यतो दोन पार्टमध्ये सुद्धा ही व्हिडिओ बनेल किंवा एका पार्टमध्ये मी संपवण्याचा प्रयत्न करेल, परंतु शक्यतो कदाचित दोन पार्टमध्ये सुद्धा ही व्हिडिओ बनू शकते. जास्त प्रश्न आहे, जवळपास चाळीसपेक्षा अधिक प्रश्न या ठिकाणी आहेत. ओके, पुढे बघा, प्रकाशाच्या अपवर्तनाचे नियम. त्यातला पहिला नियम काय? आपाती किरण व अपवर्तित किरण आपात बिंदूपाशी असलेल्या स्तंभिकेच्या विरुद्ध बाजू बाजूस असतात बरं का. स्तंभिकेच्या विरुद्ध बाजूस, एक या बाजूला असेल तर दुसरा पलीकडच्या बाजूला असणार आहे. ओके, व ते तीनही म्हणजे आपाती किरण, अपवर्तित किरण व स्तंभिका हे एकाच प्रतलात असतात. लक्षात घ्या, आपाती किरण व अपवर्तित किरण आपात बिंदूपाशी असलेल्या स्तंभिकेच्या विरुद्ध बाजूस असणार आणि त्याचबरोबर आपाती किरण, अपवर्तित किरण आणि स्तंभिका हे तिघं सुद्धा एकाच प्रतलात असणारे, हा पहिला नियम. आणि दुसरा नियम जो आहे, दिलेल्या माध्यमांच्या जोडणीकरता साइन I भागिले साइन आर हे गुणोत्तर सगळीकडे स्थिर असतं. आय जो आहे तो आपाती कोन असून, आय काय असतो आपाती कोन असून, आर जो आहे तो अपवर्तित कोन असतो आणि या गुणोत्तरास पहिल्या माध्यमाच्या संदर्भात दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक म्हणतात. अशा प्रकारे दोन गुणधर्म मांडायला दोन गुण आपल्याकडे आहेत. त्यानंतर चौथा जो प्रश्न आहे बघा या ठिकाणी, आपातिक कोन आणि हा अपवर्तित कोन असतो, आपण मगाशी बघितलं. दिलेल्या आकृतीचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. मार्च दोन हजार वीसला आला होता. बघा या ठिकाणी आकृतीमध्ये कोणत्या क्रियेचा बोध होतो आणि त्या क्रियेसंबंधी दोन नियम लिहा. बघा पहिली गोष्ट इथं प्रकाशाचे अपवर्तन हा नियम आहे आणि त्याचे दोन नियम बघा जे वरती आता बघितले होते तेच नियम आहे. म्हणजे हाच प्रश्न बघा किती इम्पॉर्टंट आहे, इथं तर दोन वेळा आलाय आणि इथं आकृतीवरून ते नियम लिहायला सांगितले आणि तेच नियम आहे आपाती किरण व अपवर्तित किरण. बघा ही आपली काय स्तंभिका आहे, आता हा आपाती किरण आणि अपवर्तित किरण दोघेसुद्धा स्तंभिकेच्या विरुद्ध बाजूस असतात. ओके, आणि त्याचबरोबर हा आपाती किरण, अपवर्तित किरण आणि स्तंभिका एकाच प्रतलामध्ये असते, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि तेच आहे बाबा, या जोडणीकरता साइन I भागिले साइन आर हे गुणोत्तर स्थिर असतं आणि तेच नियम आहेत जे आपण वरती बघितले. ओके, पुढे बघा, बहिर्गोल भिंगाने तयार होणारी प्रतिमा मिळवण्यासाठीचे कोणतेही दोन नियम लिहा. ओके, बहिर्गोल भिंगाने, बहिर्गोल भिंगाचा चष्मा आपण केव्हा वापरतो, ज्यावेळेस दूरदृष्टीचा दोष असतो तेव्हा. बघा, जर आपाती प्रकाश किरण भिंगाच्या मुख्य अक्षाला समांतर असतील तर अपवर्तित प्रकाश किरण भिंगाच्या मुख्य नाभीतून जातो. बरं का, हे काही नियम आहेत. बहिर्गोल भिंगाने तयार होणारी प्रतिमा मिळवण्याचे दोन नियम विचारलेत, पण हे तीन नियम आपण या ठिकाणी लिहितो. म्हणजे काय, आपाती प्रकाश किरण भिंगाच्या मुख्य अक्षाला समांतर असेल व अपवर्तित प्रकाश किरण भिंगाच्या मुख्य नाभीतून जातो. ओके, तर जर आपाती प्रकाश किरण भिंगाच्या मुख्य नाभीतून जात असेल तर अपवर्तित प्रकाश किरण भिंगाच्या मुख्य अक्षाला समांतर असतो. आणि तिसरं आहे, जर आपाती प्रकाश किरण भिंगाच्या प्रकाशीय केंद्रातून जात असेल तर त्याची दिशा बदलत नाही. तर हे तीन नियम आपण समजून घेणं गरजेचे आहेत. ओके, दोन तीन नियम लिहायचे आहेत आपल्याला, दोन विचारलेत पण तीन लिहिणं सुद्धा, तीन लिहिले तरी चालतील. पाचवा नंतर सहावा प्रश्न, भिंगाची शक्ती म्हणजे नेमकं काय? बघा, शक्ती आपण काय करतो, पीच्या स्वरूपामध्ये दर्शवतो. ओके, आणि त्याचं एकक जे आहे ते आपण डी मध्ये दर्शवतो. बघा, आपाती प्रकाश किरणाचे अभिसरण किंवा अपसरण करण्याच्या भिंगाच्या क्षमतेला भिंगाची शक्ती म्हणतात. ही भिंगाच्या नाभीय अंतरावर अवलंबून असते. ओके, आपाती प्रकाश किरणाचे अभिसरण किंवा अपसरण करण्याच्या भिंगाच्या क्षमतेस भिंगाची शक्ती म्हणतात. ओके, जुलै दोन हजार बावीसला हा प्रश्न आला होता. आणि भिंगाची शक्ती पी त्याच्या नाभीय अंतराच्या म्हणजे एफच्या व्यस्तांकात व्यस्तांकात असते. म्हणजे पी बरोबर एक छेद एफ असं सूत्र बनतं, किंवा नाभीय अंतर काढण्यासाठी आपण एक छेद पी असं सूत्र वापरतो. हे सूत्र पण खूप इम्पॉर्टंट आहे, कारण या सूत्रावर आधारित आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला प्रश्न विचारले जातात, शाब्दिक गणित विचारलं जातं. ओके, आता बघा, सुस्पष्ट दृष्टीचे लघुत्तम अंतर किती, पंचवीस सेंटीमीटर. बघा मित्रांनो, सुस्पष्ट दृष्टीचे लघुकोन लघुत्तम अंतर पंचवीस सेंटीमीटर आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर संज्ञा स्पष्ट करा, मृदा अशुद्धी दोन हजार बावीसला आला होता. बघा, धातुकांमध्ये धातूंच्या संयुगाबरोबर माती, वाळू, खडकीय पदार्थ वगैरे अशुद्धी असतात, या अशुद्धीला मृदा अशुद्धी म्हणतात. एकदम सोपं आहे. धातुकांपासून धातू धातू आपण काढतो, वेगळा करतो आणि त्या धातुकांमध्ये धातूंसोबतच किंवा धातूंच्या संयुगांसोबतच माती असते, वाळू असतो, खडकीय पदार्थ असतात, या सगळ्या अशुद्धी असतात आणि यांनाच आपण मृदा अशुद्धी असं म्हणतो. ओके, पुढचा मुद्दा आहे संज्ञा स्पष्ट करा, धातुके दोन हजार बावीसला आला होता प्रश्न, मार्च दोन हजार बावीसला. बघा, ज्या खनिजापासून सोयीस्कर आणि फायदेशीररित्या धातू वेगळा करता येतो त्यांना आपण धातुके म्हणतो. म्हणजे ज्या संयुगांपासून आपण धातू वेगळा करतो त्याला आपण धातुके म्हणतो. त्यामुळे खूप सोपी व्याख्या आहे हे सांगता येईल आपल्याला. ओके, त्याच्यानंतर परत एक संज्ञा स्पष्ट करा ज्याच्यामध्ये धातू विज्ञान आहे, मार्च दोन हजार बावीसलाच विचारला होता.
बघा, धातुकांपासून धातूंचे शुद्ध स्वरूपात निष्कर्षण करणे व त्यानंतर धातूला शुद्धीकरणाच्या वेगवेगळ्या पद्धती वापरून जास्तीत जास्त शुद्ध करतात, या प्रक्रियेला धातू विज्ञान म्हणतात. म्हणजे एकदम सोपं आहे की धातूपासून धातूंचं शुद्ध स्वरूपात निष्कर्षण करणं, ओके, आणि त्यानंतर धातूला शुद्धीकरणाच्या वेगवेगळ्या पद्धती वापरून जास्तीत जास्त शुद्ध करणं, धातूला ज्यावेळेस आपण जास्तीत जास्त शुद्ध करतो या प्रक्रियेला आपण धातुविज्ञान म्हणतो. आता अवकाश कचरा म्हणजे काय, हा प्रश्न सप्टेंबर दोन हजार एकवीसला आला होता. हा खूप सोपा आहे. अवकाश कचरा म्हणजे काय बाबा, अवकाशामध्ये पृथ्वीभोवती परिभ्रमण करीत असणाऱ्या निरुपयोगी वस्तूंना, उदाहरणार्थ प्रक्षेपां प्रक्षेपकांचे भाग, उपग्रहांचे तुकडे, याला अवकाश कचरा म्हणतात. आता एखादा उपग्रह आपण अवकाशात सोडला, तो सोडल्यानंतर तो निकामी झाला, आता निकामी झाल्यानंतर तो अवकाशातच फिरत राहणार आहे, तर यांना आपण अवकाशी कचरा असं म्हणू शकतो. बघा, रेडॉक्स अभिक्रिया म्हणजे काय ते स्पष्ट करा व या अभिक्रियेची दोन उदाहरणे द्या. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला बघा रेडॉक्स अभिक्रिया म्हणजे काय की ज्या अभिक्रियात एकाच वेळी ऑक्सिडीकरण पण होतं आणि क्षपण पण होतं, या दोन्ही अभिक्रिया घडून येतात, त्याला आपण रेडॉक्स अभिक्रिया म्हणतो. म्हणजे एकाच अभिक्रियेमध्ये ऑक्सिडीकरण, ऑक्सिडीकरण म्हणजे यामध्ये ऑक्सिजनचा स्वीकार केला जातो, ओके, क्षपण म्हणजे याच्यामध्ये ऑक्सिजन बाहेर होतो, बाहेर जातो या अभिक्रियेमध्ये आणि हायड्रोजनची एंट्री होते, त्याला आपण म्हणतो क्षपण अभिक्रिया. आता ज्यावेळेस दोन्ही अभिक्रिया होतात एकाच वेळेस, क्षपण आणि ऑक्सिडीकरण, त्याला आपण रेडॉक्स अभिक्रिया म्हणतो. म्हणजे बघा रेडॉक्स अभिक्रिया बरोबर क्षपण अधिक ऑक्सिडीकरण, okay, redox is equal to reduction plus oxidation. आता रेडॉक्स अभिक्रियेमध्ये काय होतं, एका अभिक्रियाकारकाचे ऑक्सिडीकरण होते आणि दुसऱ्या अभिक्रियाकारकाचे क्षपण होते. ऑक्सिडीकार ऑक्सिडीक ऑक्सिडीकरणामुळे क्षपणाचे ऑक्सिडीकरण होते, बरोबर का, ऑक्सिडीकरणामुळे क्षपणाचे ऑक्सिडीकरण होते व क्षपणकामुळे ऑक्सिडिकाचे क्षपण क्षपण होते. हे गोष्ट समजून घ्या. बघा या ठिकाणी बघा इथं आहे उदाहरणार्थ copper oxide plus H two, okay, त्यानंतर परत कॉपर प्लस एच टू पाणी या ठिकाणी वेगळं झालं. या अभिक्रियेच्या वेळी कॉपर ऑक्साईड जो आहे त्याच्यामधील ऑक्सिजनचा अणू बाहेर पडतो. मग आता कॉपरमधून ऑक्सिजनचा अणू बाहेर पडला, बरोबर ना, बाहेर पडल्यामुळं काय झालं बाबा, त्याचं त्याचं क्षपण झालं. ऑक्सिजन बाहेर गेला म्हणजे क्षपण होतं, ऑक्सिजन आला म्हणजे त्याचं काय होतं, ऑक्सिजन बाहेर पडला म्हणजे क्षपण आणि ऑक्सिजन आला म्हणजे ऑक्सिडीकरण, हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर आता इथं बघा एच म्हणजे याचं झालं या ठिकाणी हा ओ निघून गेला, म्हणजे या ठिकाणी काय झालं की ऑक्सिजनचा अणू बाहेर पडतो, त्याचं क्षपण झालं आणि हायड्रोजनचा अणू ऑक्सिजनचा अणू स्वीकारतो. आता हायड्रोजनने ऑक्सिजन ऑक्सिजनचा अणू स्वीकारला म्हणजे याचं स्वीकारला आणि पाणी तयार झालं, म्हणजे हायड्रोजनचं काय झालं, ऑक्सिडीकरण झालं. म्हणजे ऑक्सिडीकरण व क्षपण या अभिक्रिया एकाच वेळी या ठिकाणी घडतात. ओके, असा मुद्दा आहे या ठिकाणी. ओके, तर इथं रेडॉक्स अभिक्रियेची आणखी काही उदाहरणं आपल्याला या ठिकाणी इथं दिसतात, ते आपण सांगू शकतो. त्यानंतर टिपा लिहा, संमिश्रीकरण. बघा या ठिकाणी मार्च दोन हजार वीसला हा प्रश्न आला होता. काय आहे बघा, धातूंची क्षरण पावण्याची तीव्र क्षरण पावण्याची तीव्रता कमी करण्यासाठी दोन किंवा अधिक धातू किंवा एक धातू किंवा एक अधातू यांना ठराविक प्रमाणात मिसळून तयार होणाऱ्या एक जिन्सी मिश्रणाला आपण एक जिन्सी मिश्रणाला आपण संमिश्र म्हणतो. ओके, लक्षात घ्या, संमिश्र म्हणजे काय, धातूंची क्षरण पावण्याची तीव्रता कमी हो करण्यासाठी, म्हणजे धातूचं क्षरण नाही झालं पाहिजे, त्यासाठी काय केलं जातं, दोन किंवा अधिक धातू असेल किंवा एक धातू आणि एक अधातू असेल यांना ठराविक प्रमाणामध्ये मिसळलं जातं आणि मिसळून एक एक जिन्सी मिश्रण तयार केलं जातं, त्याला आपण संमिश्र म्हणतो. आता संमिश्राचे भौतिक गुणधर्म हे त्याच्या घटक पदार्थापेक्षा वेगळे वेगळे असतात. ओके, आणि यात धातूची क्षरण पावण्याची तीव्रता जी आहे ती कमी करणे हा महत्त्वाचा हेतू असतो. ओके, उदाहरणार्थ काय बाबा, पितळ हे संमिश्र तांबे आणि जस्तापासून बनवलेले असते आणि ब्रांज हे संमिश्र नव्वद टक्के तांबे आणि दहा टक्के कथील यांच्यापासून बनलेलं असतं. आणि स्टेनलेस स्टीलचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये चौऱ्याहत्तर टक्के लोखंड असतं, आठ टक्के कार्बन असतं आणि अठरा टक्के आपल्याला क्रोमियम असतं, या धातूंपासून बनलेलं असतं. तर ही एक टीप लिहिता येऊ शकते. तीन मार्काला आला होता प्रश्न, त्यासाठी आपण तीन मुद्दे जर लिहिले तर आपल्याला तीन मार्क मिळून जातील. ठीक आहे, पुढचा एक होता समजातीय श्रेणी म्हणजे काय, होमो होमोलोजियस सिरीज आपण त्याला म्हणतो. आणि समजातीय श्रेणी श्रेणीची महत्त्वाची दोन वैशिष्ट्ये. आतापर्यंत बोर्डाच्या पेपरला दोन वेळा हा प्रश्न येऊन गेला होता. प्रश्न काय बघा, याचं उत्तर काय लिहायचं बघा बघा सजातीय श्रेणी कार्बनी संयुगांमध्ये कार्बन शृंखलेची लांब लांब असली तरी, बघा सजातीय श्रेणी कार्बन संयुगांमध्ये कार्बन शृंखलेची लांब असली तरी त्यांच्यातील क्रियात्मक गट जो आहे तो एकच असतो, यांच्यामधला क्रियात्मक गट एकच असतो. ओके, असल्याने त्यांच्या रासायनिक गुणधर्मात खूप साधर्म्य असतं, म्हणजे समानता असते एक प्रकारे. क्रमाक्रमाने वाढत जाणारी लांबी असणाऱ्या शृंखलांवर विशिष्ट हायड्रोजनच्या जागी समान क्रियात्मक गट जोडल्यामुळे संयुगांची जी श्रेणी तयार होते अशा श्रेणीला आपण सजातीय श्रेणी असं म्हणतो. म्हणजे लगतच्या दोन संयुगांमध्ये वरच्या आणि खालच्या भागाला एकच सी एच टू गटाचा फरक असतो या ठिकाणी, हे आपण समजून घेणं ग गरजेचं आहे. आता बघा या ठिकाणी अल्केनचा जर आपण विचार केला, अल्केन कुल हे समजातीय श्रेणीचे एक उदाहरण आहे ज्याचं सामान्य सूत्र आहे C N H two N plus two. आता याच्यात बघा मिथेनचा जर विचार केला तर बघा याच्यामध्ये सी एच टू या गटाचा फरक आहे, मिथेन आणि इथेन या दोघांमध्ये जर आपण बघितला, ओके, सी एच टू या गटाचा फरक आहे. इथेन आणि प्रोपेन दोघांमध्ये जर बघितला तर यात सी एच टू गटाचा फरक आहे. बघा सी थ्रीमधून सी टू गेले, सी राहिला, एच एटमधून एच सिक्स गेले, एच टू राहिला, इथं पण सी एच टू गटाचा फरक आहे. ब्युटेन आणि पेंटेन या दोघांमध्ये जर बघितला तर इथं सुद्धा सी एच टू गटाचाच फरक आहे, पाचातून चार गेले, एक राहिला सी, आणि बारातून दहा गेले या ठिकाणी एच टू राहिला, दोन राहिले. तर अशा प्रकारे आपल्याला हे उदाहरणासहित स्पष्ट करता येऊ शकतं, तीन मार्कांसाठी आहे. सजातीय श्रेणीची श्रेणीची वैशिष्ट्ये या ठिकाणी असं सुद्धा प्रश्न जर विचारला गेला तर आपल्याला ही वैशिष्ट्ये देता येऊ शकतात जी जी तुम्हाला इथं स्क्रीनवरती दिसतात. ओके, बघा सजातीय श्रेणीमध्ये चढत्या क्रमाने जाताना एका मेथिलीन म्हणजे सी एच टू या घटकाची भर पडते. आणि रेणुवस्तुमान जे आहे ते चौदा यूने वाढते आणि कार्बन अणूंची संख्या एकने या ठिकाणी वाढत जाते. त्याचबरोबर समजातीय सजातीय नाही तर समजातीय श्रेणीतील श्रेणीतील संयुगात समान क्रियात्मक गट असल्याने रासायनिक गुणधर्मांमध्ये साधर्म्य आढळतं. आणि तिसरा मुद्दा आहे सजातीय श्रेणीच्या सर्व संयुगांची एकच सामान्य रेणुसूत्र असतं, म्हणजे सर्व संयुगांसाठी एकच सामान्य रेणुसूत्र असतं हे समजून घ्या. आणि समजातीय श्रेणीत चढत्या क्रमाने जाताना संयुगाचा संयुगांच्या उत्कलना उत्कलनांक व द्रवणांक यांसारख्या भौतिक गुणधर्मांमध्ये प्र प्रवणता दिसून येते. तीन मुद्दे झाले आहे. टीप लिहा, दृष्टी सातत्य ही एक टीप लिहा, खूप महत्त्वाची आहे, ती पण एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला आली होती. बघा ही काय आहे की वस्तूची प्रतिमा नेत्रभिंगाद्वारे दृष्टपत्र दृष्टीपटलावर तयार केली जाते म्हणून वस्तू आपणास दिसते. म्हणजे वस्तूची जी प्रतिमा जी आहे ती नेत्रभिंगाद्वारे आपल्या दृष्टीपटलावर पडते त्यावेळेस आपल्याला दिसतं, बरोबर. वस्तू जोपर्यंत डोळ्यासमोर असते तोपर्यंत तिची प्रतिमा दृष्टीपटलावर असते. वस्तू दूर केल्याबरोबर प्रतिमासुद्धा नाहीशी होते. आपल्या डोळ्याच्या बाबतीत वस्तू दूर केल्यानंतरही काही सेकंदापर्यंत प्रतिमेचा दृष्टीपटलावर परिणाम तसाच राहतो. काही काळ दृष्टीपटलावरील संवेदना टिकते. या परिणामाला आपण दृष्टी सातत्य म्हणतो. म्हणजे वस्तू दूर जरी गेले, बरोबर ना, ज्यावेळेस वस्तू समोर दिसते आणि नेत्रभिंगाद्वारे तिची प्रतिमा आपल्या दृष्टीपटलावर पडते त्यावेळेस ती वस्तू आपल्याला दिसते. परंतु बऱ्याचदा वस्तू बाजूला केली, डोळ्यापासून दूर जरी गेली तरी तिची काही तिचे जे इमेज आहे, तिची जी प्रतिमा आहे काही सेकंद काही काळ दृष्टीपटलावर टिकून राहते. यालाच आपण दृष्टी सातत्य असं म्हणतो. पुढचा आहे फरक स्पष्ट करा, दूरदृष्टीता आणि निकटदृष्टीता, हे खूप महत्त्वाचे मुद्दे. बघा दूरदृष्टीता म्हणजे काय, दूरचं स्पष्ट दिसतंय, जवळचं स्पष्ट दिसत नाही. निकटदृष्टीता म्हणजे निकटचं जवळचं स्पष्ट दिसतंय परंतु दूरचं स्पष्ट दिसत नाही. म्हणजे बघा दूरदृष्टीता या दोषामध्ये दूरच्या वस्तू स्पष्ट दिसतात पण जवळच्या वस्तू स्पष्ट दिसत नाहीत. आणि निकटदृष्टीमध्ये या दोषामध्ये जवळच्या वस्तू स्पष्ट दिसतात पण दूरच्या वस्तू स्पष्ट दिसत नाही. ओके, इथं दूरच्या वस्तू स्पष्ट दिसतात, इथं जवळच्या वस्तू स्पष्ट दिसतात. आता दुसरा मुद्दा, या दोषामध्ये डोळ्यातील पारपटल व नेत्रभिंग यांची वक्रता कमी होते, हे संभाव्य कारण आहे. आणि या दोषामध्ये डोळ्यातील पारपटल व नेत्रभिंग यांची वक्रता वाढते. इथं वक्रता कमी होते, इथं वक्रता वाढते. ओके, संभाव्य कारण आहे. या डोळ्यांमध्ये या डोळ्यांमध्ये डोळ्यांचे भिंग व डोळ्यातील दृष्टीपटल यांच्यातील अंतर कमी होते. आता इथं काय होतं, या दोषांमधील डोळ्याचे भिंग व डोळ्यातील दृष्टीपटल यांच्यातील अंतर वाढते, हे एक संभाव्य कारण आहे. आणि कुठल्या प्रकारचा चष्मा वापरू शकतो, इथं बहिर्गोल चष्मा वापरू शकतो योग्य नाभी अंतराचा, इथं योग्य बाही नाभी अंतराचा अंतर्गोल च चष्मा आपण वापरू वापरू शकतो, अंतर्गोल अंतर्वक्र भिंगाचा चष्मा वापरू शकतो. हे पण या ठिकाणी आपल्याला लिहिता येईल. ओके, तीन मुद्दे लिहिणं गरजेचं आहे तीन मार्कांसाठी, तीन मार्कांसाठी तीन मुद्दे लिहिले, तीन मार्क आपल्याला मिळाले, विषय संपला. ओके, पुढे बघा, पुढचा मुद्दा आहे की आयनिक संयुगांचे गुणधर्म इथं तुम्हाला दिसतात की आयनिक संयुगांचे गुणधर्म काय. पाच गुणांना प्रश्न विचारला होता, किती इम्पॉर्टंट आहे बघा, पाच मार्कांना पाच मुद्दे लिहायचे होते. पहिला मुद्दा काय, आयनिक संयुगे स्थायी रूपात असून ती कठीण असतात, हा पहिला मुद्दा, त्याला एक मार्क. दुसरा मुद्दा, ती संयुगे ठिसूळ असून दाब दिला असता त्यांचे तुकडे करता येऊ शकतात आपल्याला. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा, संयुगातील आंतररेणवीय आकर्षण अधिक असल्यामुळे ते तोडण्यासाठी बरीच ऊर्जा लागते, म्हणून आयनिक संयुगांचे द्रवणांक व उत्कलनांक उच्च असतात. चौथा मुद्दा आहे, ही संयुगे पाण्यात द्रावणीय असतात परंतु केरोसिन, पेट्रोल यांसारख्या द्रावकात अद्रावणीय असतात, याला एक मार्क. आणि स्थायी रूपातील आयनिक संयुगे विद्युतदृष्ट्या उदासीन असतात, म्हणजे त्यांच्यातून विद्युत धारा वाहू शकत नाही, ती विद्युत वाहन करू शकत नाहीत, कारण बंदिस्त रचनेमुळे त्यांच्यातील आयनांची हालचाल शक्य नसते, परंतु वितळलेल्या अवस्थेत किंवा द्रवणातून मात्र विद्युत वाहन होऊ शकतं. बघा या ठिकाणी पाच मार्क मिळाले, खूप सोपा प्रश्न होता, पाच गुणांसाठी आला होता. ठीक आहे, त्यानंतर बघा एकोणीसावा प्रश्न खूप सोपा आहे, आला होता परीक्षेला. व्हिनेगार व गॅसोहोल म्हणजे काय आणि त्यांचे उपयोग काय आहेत हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. बघा याचं उत्तर काय, ॲसेटिक ॲसिडच्या पाण्यामध्ये बनवलेल्या पाच ते आठ टक्के द्रावणाला व्हिनेगार आपण म्हणतात. म्हणजे पाच टक्के म्हणजे ॲसेटिक ॲसिडचं जे द्रावण आहे पाण्यामध्ये जर आपण टाकलं तर त्याच्या त्याला आपण म्हणतो व्हिनेगार म्हणतो. ओके, व्हिनेगार हे लोणच्यामध्ये परीक्षक परिरक्षक म्हणून वापरतात, तसेच मांस शिजवण्यासाठी व्हिनेगारचा वापर होतो, सॅलड ड्रेसिंगसाठी व्हिनेगारचा वापर करतात. ओके, त्याच्यानंतर पेट्रोलची कार्यक्षमता वाढवण्यासाठी दहा टक्के अनहायड्रस इथेनॉल हे, हे एक समावेशी म्हणून मिसळतात. अशा इंधनाला गॅसोहोल आपण असं म्हणतो आणि याचा उपयोग इंधन म्हणून मोटार गाड्या व वाहनांमध्ये होतो. तर खूप सोपा मुद्दा आहे, दोन मार्कासाठी आला होता, दोन मुद्द्यांमध्ये आपल्याला विषय संपवायचा आहे. त्याच्यानंतर इथेनॉलचे उपयोग आपल्याला सांगायचे आहेत. इथेनॉलचे काय उपयोग आहे? पहिली गोष्ट, औद्योगिक क्षेत्रात इथेनॉलचा द्रावक म्हणून वापर केला जातो. दुसरा मुद्दा आहे, इथेनॉलचा उपयोग टिंक्चर आयोडीन, खोकल्याचे सम मिश्रण अशी औषधे तसेच अनेक बाल बलवर्धकांमध्ये सुद्धा करतात आणि इथेनॉल स्वच्छ इंधन म्हणून सुद्धा वापरलं जातं. ठीक आहे, त्याच्यानंतर एकविसावा मुद्दा बघा काय बाबा, अल्कोहोल गटातील सजातीय श्रेणीची समजातीय श्रेणीची पहिली चार उदाहरणे मिथेनॉल, इथेनॉल, प्रोपेनॉल आणि ब्युटेनॉल. ठीक आहे, आता इथं आपल्याला अभिक्रिया पूर्ण करायची आहे. विस्थापन अभिक्रिया इथे दिसते, C U S O four आणि एफ ई. आता बघा या ठिकाणी एफ ईची जागा जी आहे ती सी यू एस ओ फोरच्या ऐवजी आपण F E S O four लिहू शकतो. आयर्न सल्फेट आपण म्हणतो याला, सल्फाईड का सल्फाईड म्हणतो. बघा या ठिकाणी बघा काय होईल बाबा, इथे बघा एफ ई जो आहे तो सी यूची जागा घेईल तुमच्या. ओके, आणि कारण सी you C आणि बाकी एस ओ फोर जसं तसं या ठिकाणी राहील आणि त्याच्यानंतर हा बिचारा सी यू जो आहे तो पलीकडे येईल आपला. म्हणजे इथं काय झालं, विस्थापन अभिक्रिया म्हणजे जास्त अभिक्रियाशील मूलद्रव्य ज्यावेळेस कमी अभिक्रियाशील मूलद्रव्याची जागा घेतो त्यावेळेस तिथं विस्थापन अभिक्रिया होते, म्हणून इथे ही विस्थापन अभिक्रिया आहे. ठीक आहे मित्रांनो, हा एक फरक बघा परत आला होता जो दोन हजार तेवीसला आला होता, दूरदृष्टीता आणि निकटदृष्टीता फरक स्पष्ट करा. बघा वरती पण आपण हा फरक स्पष्ट करा, करा करून बघितला आहे. हा सप्टेंबर दोन हजार एकवीस रिपीट आला बरं का, रिपीट झाला हा प्रश्न, ठीक आहे, काय हरकत नाही. पण एकंदरीत जर आपण विचार केला तर हा तेविसावा प्रश्न आहे आणि आपल्याकडे एकूण टोटल प्रश्न किती आहे या ठिकाणी बघा, शेवटचा आपला जो प्रश्न आहे चव्वेचाळीसावा प्रश्न. ओके, तर एकंदरीत तेवीस प्रश्न मित्रांनो आजच्या या चर्चेमध्ये आपण बघितलेले आहेत. आता उरलेले जे प्रश्न आहेत ते मी संध्याकाळी लाईव्ह येण्याचा रात्री प्रयत्न करेल, तेव्हा मी हे उरलेले इम्पॉर्टंट प्रश्न सांगणार आहे तुम्हाला, त्याच्यावरती रात्री आज चर्चा होईल. पण एक लक्षात घ्या मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट की किंवा आज दिवसभरामध्ये मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेल आणि तेव्हा हे उरलेले प्रश्न तुमच्यासोबत घेण्याचा प्रयत्न करेल. ओके, तर पार्ट वनमध्ये व्हिडिओ झाले. आता आणखी लक्षात घ्या, काही महत्त्वाची कारणे द्या सुद्धा आहेत आणि महत्त्वाची शाब्दिक गणिते. ओके, या दोन मुद्द्यांवरती मी वेगळ्या व्हिडिओ बनवल्यात दोन, तर त्या दोन्ही व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर करतो. तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर मित्रांनो त्या व्हिडिओ ज्या आहेत त्या बघा, कारणे द्या, शाब्दिक गणित आणि काही इम्पॉर्टंट व्हिडिओ विज्ञान भाग एकच्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या बघा, त्या खूप महत्त्वाच्या आहेत. आता ही इम्पॉर्टंट गणितांची जी सिरीज आहे त्याच्यातली ही पहिली व्हिडिओ मी आता अपलोड केले. आता दुपारी किंवा संध्याकाळी मी दुसरी व्हिडिओ अपलोड करेल. उरलेली सगळी एकवीस गणितं जी आहेत ती आपली पुढच्या व्हिडिओमध्ये येतील आणि ती खूप महत्त्वाची आहे. ती सगळी तीन चार मार्काची गणितं असणार आहे की ती तीन आणि पाच मार्कांची गणितं असणार, सॉरी तीन आणि पाच मार्कांचे प्रश्न असणार आहे. गणितच तोंडामध्ये येतं कारण गणित रेग्युलर शिकवत असतो त्यामुळे. ठीक आहे मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.